पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा, पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा, पाकिस्तान.
शिवसेना शिंदे गटातर्फे येवल्यात पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत निदर्शने. येवला तहसीलदारांना दिले विविध मागण्यांचे निवेदन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार करत अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा बळी घेतला. या घटनेचे तीव्र प्रसाद देशभरात उमटत असून नाशिकच्या येवल्यात हिंदुत्ववादी संघटना व शिवसेना शिंदे गटातर्फे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत अतिरिक्त्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी येवला तहसील कार्यालयात तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. भारत सरकारने कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मध्ये काल जो पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला आणि भारतातले निष्पाप नागरिक, निरपराध नागरिकांचा, अठ्ठावीस नागरिकांचा तो त्यांनी जो बळी घेतला, त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. भारत सरकारने याची गंभीर दखल घेऊन फक्त त्या अतिरेक्यांपुरतं त्यांना सजा न देता ज्यांनी हल्ला केला त्या मुळावर घाव घाला त्या पाकिस्तानवर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हा या अशा प्रकारचे हल्ले यापुढे होणार नाही अशी भारत सरकारने काळजी घ्यायला पाहिजे. आतापर्यंत अनेक वेळा हल्ले झालेले, मुंबई असो, जम्मू काश्मीर असो, कलकत्ता असो, पश्चिम बंगाल असो, हे या अतिरेक्यांना पाकिस्तानला अद्दल घडवल्याशिवाय हे प्रकार बंद होणार नाही. म्हणून आम्ही असं निवेदन आम्ही भारत सरकारला विनंती करतोय, देतो आहे. तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेले आहे, याच्यावर केंद्र सरकारने कडक कारवाई करावी की जेणेकरून असे भेड हल्ले परत होणार नाही. हे असं आम्ही निवेदन देऊन आम्ही त्याचा निषेध करतो.
पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवर हल्ला केला, त्यामध्ये आपले अठ्ठावीस भारतीय त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. असंख्य लोक त्या ठिकाणी ज- गंभीररित्या जखमी झालेले आहेत. हा भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आहोत. तसे निवेदन आम्ही तहसील तहसीलदारांना दिलेलं आहे. परंतु यापुढेही असे प्रकार जर घडत राहिले, यापुढे मागे असे प्रकार घडलेत, परंतु सरकारने, भारत सरकारने याची गंभीर दखल घेऊन त्या पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि जे अतिरेकी जे कुठे लपून बसलेले असतील त्यांचा खात्मा केला पाहिजे, अशी मागणी या निवेदनावर आम्ही करतो आहोत.